महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रंगमंच, पात्र तीच पण कथानक मात्र सतत बदलतं. आणि या नाटकात सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय पवार कुटुंबाच्या राजकीय नात्यांवरती. जुलै 2023 मध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शरद पवारांचा हात सोडून भाजपचा हात धरला. यानंतर राष्ट्रवादीचे दोन गट समोर आले, एक शरद पवारांच्या नेतृत्वात तर दुसरा अजित पवारांच्या सोबत. कोर्टात सुद्धा लढाई सुरू आहे, पण आता शरद पवारांच्या एका विधानानं नवं वादळ उठलंय. Sharad Pawar यांनी नुकतंच एक खळबळजनक विधान केलंय, ते म्हणजे Supriya Sule आणि Ajit Pawar यांनी ठरवायचं आहे की पुढे काय करायचं. या विधानाचा नेमका अर्थ काय? Sharad Pawar यांनी स्वतः निर्णय घेण्याऐवजी पुढचं राजकीय नेतृत्व दोघांवरती सोपवलंय का? या विधानानंतर अनेकांनी असा अंदाज बांधायला सुरुवात केली की NCPचे दोन गट पुन्हा एकत्र येणार का? नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. मागील काही वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण हे म्हणजे उत्कंठावर्धक नाटकच बनलंय. पात्र तीच पण प्रत्येक वेळी कथा नवी आणि सध्या या कथेत सगळ्यांचं लक्ष लागलंय पवार कुटुंबाच्या राजकीय एकत्र येण्याच्या चर्चांकडे. हो, Sharad Pawar यांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडून दिली आहे. आता खरंच दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार आहेत का? चला सगळं सविस्तरपणे समजून घेऊयात. नेमकं काय म्हणाले आहेत Sharad Pawar? गेले काही महिन्यांपासून काका आणि पुतण्या अर्थात Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यात सलग भेटी होत आहेत. काही वक्तव्य देखील एकमेकांना पूरक अशीच आहेत. दरम्यान इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत Sharad Pawar म्हणाले, संसदेत विरोधी बाकांवरती बसावं की नाही हा निर्णय सुप्रियानं घ्यावा. पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एकाला वाटते Ajit Pawar सोबत जावे तर दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावे या मताचा आहे, असंही Sharad Pawar यांनी स्पष्ट केलंय. Sharad Pawar म्हणाले की आमच्या पक्षातील एका गटाचा मतप्रवाह उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जावं असा आहे. मात्र एकत्र येण्यासंदर्भात Supriya Sule आणि Ajit Pawar यांनी बसून ठरवावं. पक्ष उभा करताना आज बाजूला गेलेले सगळेच एकत्र होते, त्यांच्या सगळ्यांची विचारधाराही एकच आहे. त्यामुळे भविष्यात जर हे सगळे एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. तसेच केंद्रात विरोधी पक्षात बसायचं की नाही याचा निर्णय Supriya Sule यांनी घ्यावा, असेही त्यांनी म्हटले. Sharad Pawar यांनी स्पष्ट केले आहे की एकत्र येण्याचा निर्णय Supriya Sule आणि Ajit Pawar यांनीच बसून घ्यावा. आता हे विधान म्हणजे काय? राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का? महाविकास आघाडीतून Sharad Pawar बाहेर पडणार का? की Sharad Pawar स्वतःच राजकीय निवृत्तीची तयारी करतायत? प्रश्न अनेक आहेत, पण उत्तर सापडणं तितकंच कठीण. यावर सुप्रिया सुळेंचं मत काय? Supriya Sule यांनी याआधी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत Ajit Pawar भाजपसोबत आहेत तोपर्यंत एकत्र येणे शक्य नाही. म्हणजे काय, अजूनही राष्ट्रवादीचे मनोमिलन होणं कठीण वाटते असे संकेत आहेत. भाजपा, इंडिया आघाडी आणि इतर पर्याय काय आहेत पाहूयात. Sharad Pawar यांनी म्हटलं आहे की जनतेला मोदींना पर्याय हवा आहे, पण विरोधक ते देऊ शकले नाहीत. इंडिया आघाडी सध्या सक्रिय नाही. ते स्पष्टपणे सांगतात की आता पक्ष पुन्हा उभा करावा लागणार आहे, युवकांना घेऊन पुढे जावं लागेल. तसेच भाजपाला एक विश्वासार्ह पर्याय तयार करणं गरजेचं आहे. म्हणजे आता राष्ट्रवादी पक्ष पुन्हा शक्तिशाली बनवण्याच्या दिशेने Sharad Pawar वाटचाल करतायत असा याचा अर्थ असल्याचे मत राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. अजून काय शक्यता आहेत पाहूयात.
शरद पवारांनी म्हटलंय की माझे सगळे खासदार एका विचारधारेचे आहेत. आमदारांमध्ये अस्वस्थता असू शकते. मी निर्णय प्रक्रियेपासून खूप लांब आहे. पक्षात भाकरी फिरवण्याचा निर्णय हा जयंत पाटलांनी घ्यावा. राज्यातील आमच्या काही आमदारांना असं वाटतंय की मतदारसंघातील विकास कामे करून घेण्यासाठी अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, पण याबाबत निर्णय हा मी देणार नाही. त्यांनी तो निर्णय एकत्र बसून घ्यावा. शरद पवारांनी केलेल्या या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यावर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया व्यक्त दिली आहे. छगन भुजबळांचे मतही जोरात आहे. त्यांनी म्हटलंय, पवार साहेबांनी आशेचा किरण दाखवलाय, त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच होईल. दोन्ही गटाचे मनोमिलन लवकरात लवकर व्हावे अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. जर हे मनोमिलन झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचा झेंडा पुन्हा उभा राहू शकतो. पण यामध्ये सुप्रिया सुळेंची भूमिका किती महत्वाची ठरणार आहे हे पाहणं देखील रंजक असेल. Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र येतील का, की ही शरद पवारांची राजकीय खेळी आहे त्यामुळे महाविकास आघाडीवर त्यांची घट्ट पकड होईल, की मग सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील नवीन राष्ट्रवादीचा चेहरा बनणार? राजकारणात काहीही शक्य आहे. पण एक मात्र नक्की, राज्यातल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या घडामोडी फारच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर मंडळींनो, राजकीय गणित सतत बदलत असतात आणि महाराष्ट्रातील पवार बँड पॉलिटिक्स हे अगदी अनपेक्षित वळण घेतं. पुढच्या काही दिवसात यावर अजून स्पष्टता येईल. तुम्हाला काय वाटतं, पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का, की सुप्रिया सुळेंची भूमिका जास्त महत्वाची ठरेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.